नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. पात्रता फेरीचे सामने संपले असून आजपासून सुपर एट फेरीचे सामने सुरू होत आहे. पहिला सामना आज न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान यांच्यात होणार आहे. मात्र आपण आज चर्चा करणार आहोत पहिला ग्रुप म्हणजेच ग्रुप ऑफ डेथची. चाहत्यांनो, दोन हजार सव्वीस T20 विश्वचषकात भारत, दक्षिण आफ्रिका, वेस्ट इंडिज आणि झिम्बाब्वे यांचा समावेश असलेल्या ग्रुप पहिला खरोखरच ग्रुप ऑफ डेथ म्हटले जात आहे. कारण या ग्रुपमधील विशेष बाब म्हणजे भारत, दक्षिण आफ्रिका, वेस्ट इंडिज आणि झिम्बाब्वे या चारही संघांनी ग्रुप स्टेजचे सर्व सामने जिंकले आहेत. हे चारही संघ आपापल्या गटात अव्वल स्थानावर राहून सुपर आठ मध्ये पोहोचले आहेत. त्यामुळे कोणता संघ कुणाचा गेम करेल हे सांगता येत नाही. गटात नंबर एक वर असलेला भारतीय संघ गतविजेता असून या विश्वचषकाचा प्रबळ दावेदार आहे. महत्वाचे म्हणजे हा विश्वचषक भारतीय खेळपट्ट्यावर असल्याने त्याचा फायदाही भारताला होईल. त्यानंतर येतो आफ्रिकेचा संघ. आफ्रिकेचा संघ एक मजबूत आणि तगडा संघ आहे. महत्वाचे म्हणजे विश्वचषकातील बहुतांश सामने एकाच ठिकाणी म्हणजे नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळले आहेत. त्यानंतरचा संघ आहे तो म्हणजे वेस्ट इंडिज. वेस्ट इंडिज हा T20 क्रिकेटमधील सर्वात घातक संघ मानला जातो. ज्या दिवशी वेस्ट इंडिजचा शिक्का चालतो त्या दिवशी संघ, खेळपट्टी आणि गोलंदाज या संघासमोर कोणाचाही फरक पडत नाही. त्यामुळे वेस्ट इंडिज पासून संघाने सावध राहावे लागते. तर ग्रुप ऑफ डेथमधील चौथा संघ आहे झिम्बाब्वे. या स्पर्धेत झिम्बाब्वेने सर्वांना चकित केले आहे. त्यांनी माजी विजेत्या ऑस्ट्रेलियाला पराभूत करून स्पर्धेतून बाहेर काढले, तर शेवटच्या साखळी फेरीतील सामन्यात श्रीलंकेला त्यांच्या घरच्या मैदानावर हरवले. त्यामुळे या संघालाही कमी लेखता येणार नाही. या गटातून दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरतील. त्यामुळे प्रत्येक सामना हा करो या मरोचा असणार आहे. त्यामुळे सामना जिंका आणि पुढे जा अशी परिस्थिती असणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते कोणते दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरतील? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.